अध्यक्ष महोदय, हा लक्षवेधी प्रेमनगर रहिवासी संघ विलेपार्ले पश्चिम इथे एस आर ए प्रकल्पात झालेला भ्रष्टाचार याच्या विरोधातली आहे. अध्यक्ष महोदय, हा स्कीम दोन हजार दोन दोन हजार तीनला सुरुवात झाली हा एस आर ए स्कीमची. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय एकशे तीन कोटी भाडं हा गरीब लोकांच्या थकीत ठेवलं अध्यक्ष महोदय बिल्डरनी. अध्यक्ष महोदय, साडेआठशे झोपडे तोडून दोन हजार अठरा पासून आज दोन हजार पंचवीस पर्यंत आम्ही पोहोचलो. अध्यक्ष महोदय, गरीब लोक रस्त्यावर फिरतात. अध्यक्ष महोदय, यांना भाडं दिले नाही. जवळजवळ एकशे तीन कोटी भाडं अध्यक्ष महोदय आम्हा असे बिल्डरनी बाकी ठेवलं आहे. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय माझी शासनाला विनंती आहे. अध्यक्ष महोदय, उत्तरात यांनी मला उत्तर दिलेले आहेत की झोपडपट्टी माफिया, हा झोपडपट्टी माफिया विरोधात एफ आय आर झालेली आहे. अध्यक्ष महोदय, संजय कदम नावाचा माफिया आहे, त्याच्या नावाने एफ आय आर शासनाने केली, उत्तरमध्ये मला दिलेलं आहे. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय मला बोलू द्या, मोठा विषय अध्यक्ष महोदय, एकशे एकशे तीन कोटीचा भ्रष्टाचार अध्यक्ष महोदय, पॉइंटेड प्रश्न विचारतो अध्यक्ष महोदय.
प्रश्न घ्या आता. बिलकुल आपला पॉइंटेड प्रश्न घ्या, पॉइंटेड प्रश्न विचारा.
मंत्री महोदयांना माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय की हा प्रकल्पाची दोन हजार दोन पासून आतापर्यंत चौकशी लावणार आहात का अध्यक्ष महोदय? पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न अध्यक्ष महोदय, ज्या झोपडपट्टी माफिया आहे तिच्या विरोधात काय कारवाई करणार आहे अध्यक्ष महोदय? मंत्री महोदयांना माझी विनंती आहे.